नमस्कार मित्रांनो, मी savitribai jyotirav phule या मालिकेच्या एक फेब्रुवारीच्या भागामध्ये मित्रांनो आता इथे सर्वजण असे छान आवरून तयार झालेले असतात आणि तेव्हा मुहूर्तमेढच्या कार्यक्रमाची सुरुवात होत असते. सावी सुद्धा छान नटलेली असते आणि पाटील आणि त्यांची पत्नी सुद्धा एकदम छान नटलेले सजलेले असतात आणि यांची खंडेरायासमोर पूजा सुरू असते. तर सावीची आई पाटलांना म्हणते, लगीन चिठ्ठी ठेवा की खंडेरायासमोर. आणि असं तिने म्हटल्यानंतर सावी तर बाई असं म्हणू लागते. तर तेव्हा सर्वजण तिच्याकडेच बघतात. तर सावी हसत असते आणि म्हणते, आईने तर आबांचं नाव घेतलं. आणि तिने असं म्हटल्यानंतर सर्वजण मोठमोठ्याने हसू लागतात. तर सावीची आई म्हणते, अगं सावी, अगं गप ग, अगं आपल्या कुलदेवाचं नाव आहे ते, तेच घेतलं मी. आणि त्यानंतर ती पाटलांना परत म्हणते, अहो ठेवा की चिठ्ठी. तर आता पाटील छान असं पान सुपारी वगैरे घेतात आणि ती देवासमोर ठेवतात आणि त्यानंतर आता नारळ सुद्धा ठेवतात आणि त्यानंतर लग्न चिठ्ठी म्हणजेच पत्रिका असते ती मित्रांनो, आणि ते आता ते देवासमोर ठेवतात आणि मनोभावे नमस्कार करतात. तर तेव्हा चिठ्ठी ठेवल्यानंतर सर्वजणच हात जोडून नमस्कार करतात देवाला. तर पाटील आता म्हणू लागतात, खंडेराया हे माझ्या घरचं कार्य आहे, कार्य कडेला जाई पतूर, तू माझ्या घरात राहावंस, ह्यो आग्रह आहे माझा तुझा, आम्ही समधी तुझी लेकरं आहे देवा, काही चुकलं काही माकलं तर सांभाळून घे, असं ते म्हणतात आणि नमस्कार करून येळकोट येळकोट असं म्हटल्यानंतर सर्वजण जय मल्हार असा गजर करतात आणि त्यानंतर परत एकदा येळकोट येळकोट जय मल्हार असा गजर करतात आणि सर्वजण एकदम खुश असतात. तर इतक्यातच आता बाहेरून माधव आवाज देऊ लागतो, मालक मालक गुरुजी आले ती. आणि तो आता गुरुजींना घेऊन आलेला असतो. तर तेव्हा पाटील सुद्धा एकदम लगेच बाहेर येतात आणि हात जोडून नमस्कार नमस्कार असं गुरुजींना नमस्कार करतात. तर तेव्हा गुरुजी विचारतात, काय झाली का तयारी? तर पाटील म्हणतात, अहो कुठली कामं होत्यात, आवरते वय तयारी, एकदा एवढी मुहूर्तमेढ रोवली की मग काय कामाला झोपूयाच. आणि म्हणतात, बरं ठीक आहे, मुहूर्त तेवढा काढून द्या की. आणि असं त्यांनी गुरुजींना सांगितल्यानंतर गुरुजी म्हणतात, हो हो. आणि ते आपल्या पिशवीतून त्यांची पुस्तकं वगैरे काढतात आणि मुहूर्त शोधू लागतात. तर अक्का इतक्यात म्हणते, खंडूजी गाण्याचा बी मुहूर्त बघ आणि कुणावर आहे ते बी बघायला सांग. तर पाटील म्हणतात, होय होय. आणि गुरुजीने म्हणतात, ते बी सांगा जरा. तर गुरुजी सुद्धा हो हो असं म्हणतात आणि एकदम सगळं छान असं आनंदीमय वातावरण असतं. तर आता गुरुजी सांगू लागतात, मुहूर्त आतापासून घटिकेवरती आहे आणि मुहूर्तमेढ र नावावरती येतं. र नावाचा कोणीतरी मानकरी बघा आणि त्याला सांगा मुहूर्तमेढ आणायला. तर तेव्हा आता सावीची आई म्हणते, र म्हणजे कोण हो, म्हणजे रामदादा की राघोजी दादा? तर पाटील आता समोरच हात करतात आणि म्हणतात, हे काय रघुदादा आहेत की, कशाला शोधत बसताय? आणि आणि त्यानंतर मादाला म्हणतात, अरे मादा कुऱ्हाड दे रघुदादासनी. आणि त्यांना म्हणतात, जा पटकन आंब्याची ढाळी परड्यातनं तोडून आणा पटदिशी. तर तेव्हा सावीची आई म्हणते, कुलकर्णी तेवढं गाण्याचं सांगा की. तर तेव्हा गुरुजी म्हणतात, हो हो बघतो बघतो. आणि तेव्हा कुलकर्णी सर्व काही बघतात आणि सांगतात, घाणा म अक्षरावरती येतो आणि म अक्षराच्या सुवासनीला हा मान मिळतो बघा. असं त्यांनी सांगितल्यानंतर पाटील म्हणतात, बर बर. आणि सावीच्या आईला विचारू लागतात, आता म म्हणजे कोण? तर तेव्हा सावीची आई म्हणते, म म्हणजे मनुबाई की मंदाबाई? तर इतक्यातच अक्का तिथं येते आणि म्हणते, अगं लक्ष्मी मालतीबाईसनी बोलव की, अगं त्यांचा घाण्याला हात लागला की नाही समद कसं व्यवस्थित होते बघ, त्यासनीच बोलव. आणि असं तिने सांगितल्यानंतर सावीची आई म्हणते, चालतं चालतं. आणि इतक्यातच आता अक्का म्हणते, तो बघ राघूजी आलाच की मुहूर्तमेढ घेऊन. तर तेव्हा आता सावीची आई अक्काकडे येते आणि म्हणते, वंस आता पुढं काय करायचं? तर तेव्हा अक्का म्हणते, हे बघ असं आहे का तुझं, आता मलाच विचार. बरं एक काम कर, एक पांढरा कपडा घे, त्यात चार बदाम, हळकुंड, सुपारी, ते समद काही बांध आणि तो कपडा काठीला बांध बरं का, आणि दिवा लाव म्हणजे होतंय. असं तिने सांगितल्यानंतर सावीची आई म्हणते, वय वय जी आलेच. असं म्हणते आता गडबडीने आतमध्ये जाते. तर इतक्यातच आता कुलकर्णी उठतात आणि म्हणतात, चला पाटील मी येतो. तर तेव्हा पाटील म्हणतात, अहो थांबा की दक्षिणा तरी घेऊन जा. तर तेव्हा कुलकर्णी म्हणतात, अहो आता येणं जाणं होणारच आहे, लग्न लावायला तर मलाच यायचंय, त्यामुळे दक्षिणा एकदम द्या. तर तेव्हा पाटील म्हणतात, बरं बरं ठीक आहे, पण तेवढं घरच्या देवामोर हात जोडा, म्हणावं पाटलांच्या घरचं कार्य आहे, निमित्तानं पार पाडावं. तर तेव्हा कुलकर्णी म्हणतात, हो जरूर जरूर. असं म्हणून ते तिथून आता निघून जातात. तर आता तेव्हा ते राघोजी जे असतात ते विचारतात, पाटील ही मुहूर्तमेढ कुठं रोवायची? तर तेव्हा पाटील सांगतात, हे आपल्या इथंच रोवायची आहे. तर तेव्हा आता राघोजी म्हणतात, सदा सखा या रे पोरानो, मुहूर्तमेढ रोवायची आहे, चला. असं म्हटल्यानंतर आता ते सुद्धा येऊ लागतात आणि सर्वजणच आता मुहूर्तमेढ रोवायसाठी पुढे येतात. तर तेव्हा एक जणी छान असं गाणं म्हणत येत असते, मुहूर्तमेढ रोवी ते, एकदम छान असं ती गाणं म्हणत असते मित्रांनो. तर तेव्हा सावी सुद्धा तिथं येते आणि मुहूर्तमेढ रोवल्यानंतर त्याला नमस्कार वगैरे करते. तर त्यानंतर सावीची आई सुद्धा ते गाणं पुढं म्हणू लागते आणि एकदम छान असं आनंदीमय वातावरण असतं मित्रांनो इथे. आणि पाटील सुद्धा खूप खुश असतात आणि सावी सुद्धा खूप खुश असते. आणि आता सावीच्या आईने गाणं पूर्ण केल्यानंतर सर्वजण परत मुहूर्तमेढला नमस्कार करतात. आणि तेव्हा आता पाटील म्हणतात, अरे माधवा, मांडवाची तयारी झाली का आणि किती काम झालं, असं ते सर्व विचारत असतात. तर तेव्हा माधू सांगतो, होतच आले. आणि म्हणतो, मालक मा आंब्याच्या ढाळ्या सगळी समधी तयारी केलेली आहे बघा म्या. तर तेव्हा पाटील म्हणतात, बरोबर ठीक आहे, चला मारायला घ्या आणि गडी माणसं घ्या बरोबर आणि नानासनी लई त्रास देऊ नकोस, असं ते सांगतात. तर तेव्हा माधू म्हणतो, होय होय होय. असं म्हणून आता ते सर्वजण मांडव मारायसाठी तिथून जातात आणि तेव्हा तर सर्वजण तिथे जमत असतात. तर इतक्यातच आता पाटील सावीच्या आईला म्हणतात, पाटलीनबाई जरा पुण्याला निघावं लागेल काय बरं मला, अहो ते इवायसनी पुजायला पान सुपारी आणि चिठ्ठी देऊन येतो आणि बाकीच्यासनी बी बोलावून घेऊन येतो. तर तेव्हा सावीची आई म्हणते, होय होय, पण कधी निघताय? तर तेव्हा पाटील म्हणतात, हे काय निघालंच नवं. तर तेव्हा सावीची आई म्हणते, अहो लगोलग मग जरा काय गोडाधोडाचं घेऊन जा. हा, जावई बापूसनी शिरा लई आवडतो, मी शिरा करून आणते. तर तेव्हा पाटील म्हणतात, बरं ठीक आहे की, जावईची आवड एवढ्यात कळली वय. तर तेव्हा सावीची आई म्हणते, तर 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 तेव्हा पाटील म्हणतात, बरं बरं जे काय करायचंय ते लवकर करा, मी गाडी झोपायला सांगतो. तर मित्रांनो आता इकडे सुद्धा फुलेंच्या घरामध्ये चांगलीच लगबग सुरू असते आणि तेव्हा तिथे बस्ता काढायचा कार्यक्रम सुरू असतो. तर ज्योतू ज्योतीची आई विचारते, अहो अहो कोणचं लुगडं पसंत करावं सांगा की. तर तेव्हा सगुणाक्का म्हणते, हाय का आता सून तुझी मग पसंत तुझी नको का? तर तेव्हा ज्योतीची आई म्हणते, अहो तसं नव्ह, सूनबाईला तुम्ही पाहिले नव, मग तिचा रंगरूप तुम्हासनी ठाव आहे म्हणून म्हटलं. तर तेव्हा दादा सुद्धा तिथेच असतात. तर तेव्हा सगुणाक्का म्हणते, अगं रंगानं सावळी आहे पण नाके डोळे सुरेख आहे बाई, तिला कुठलंही वाण शोभूनच दिसेल, असं ती सांगत असते. खूप खुश असते, आनंदित असते. आणि तेव्हा आता राणोजी सुद्धा तिथे येतात आणि त्यांची बायको तर अगोदरच तिथे येऊन बसलेली असते आणि तिला त्या गोष्टीचं सगळं वाईट वाटत असतं, कारण तिच्या मर्जीप्रमाणे ते काहीच चाललेलं नसतं. तर इतक्यातच आता सगुणाक्का म्हणते, ते लुगडं बघू ग, असं ती पार्वतीला म्हणते. तर तेव्हा पार्वती ते लुगडं सगुणाक्काच्या हातात देते. इतक्यातच मित्रांनो आता ज्योती सुद्धा तिथे येतो. तर तेव्हा सगुणाक्का त्याला आपल्याजवळ बोलावते, म्हणते, अरे ज्योती इकडे ये, अरे हे बघ हे लुगडं कसं वाटेल तुझ्या बायकोसाठी, असं ती विचारते. तर तेव्हा ज्योती काही न बोलता छान आहे छान आहे असं म्हणून मान डोलावतो आणि तेव्हा सगुणाक्का तर त्याच्याकडे बघून हसूच लागते. तर मित्रांनो आता बटूशास्त्रींची बायको जी असते ती घरी आलेली असते, म्हणजे घरी येत असते. तर तेव्हा नारोपंत त्यांच्या घरामध्ये डोकावत असतात. इतक्यातच ती मागून येऊन त्यांना विचारते, काय नारोपंत काय बघताय? तर तेव्हा नारोपंत म्हणतात, काय नाही काय नाही, शास्त्री बुवा आहेत का घरात? तर त्यांची बायको म्हणते, हो आहे ना आहे, पाठवते पाठवते, तुम्ही इथेच थांबा, असं म्हणून ती आता आतमध्ये निघून जाते. आणि तेव्हा समोर बघते तर बटूशास्त्रींना डुलका लागलेला असतो आणि ती म्हणते, अरे बापरे, तो मनुष्य तिकडे वाट बघतोय आणि हा माणूस इथे घोरत पडलाय, असं म्हणून त्यांना ती उठवू लागते. तर तेव्हा बटूशास्त्री तर दचकूनच उठून जागे होतात. तर त्यांची बायको म्हणते, अहो काय झालं, दचकलात का? तर बटूशास्त्री म्हणतात, नाही नाही, पडलो होतो जरा, तर जरासा डोळा लागला. तर तेव्हा बटूशास्त्रींची बायको म्हणते, बाहेर नारू आलाय. तर तेव्हा बटूशास्त्री म्हणतात, काय सांगताय? आणि असं त्यांनी म्हणजे ते खुश झालेले असतात, नारू आलेला असतो बाहेर त्यामुळे. आणि तेव्हा आता त्यांना तो क्षण आठवतो ज्यावेळेस यांनीच त्याला सांगितलेलं असतं, नारू पुण्यात राणोजींच्याकडे जायचं आणि त्या राणोजीकडे सावित्रीबद्दल अशी काही गरळ ओकायची की तिचं लग्न मोडलंच पाहिजे. तर तेव्हा राणोजी म्हणतो, त्यात तर मी तरबेजच आहे, अहो आत्तापर्यंत दोन शेकडा लग्न तरी मोडलेत मी, तुम्ही तर चिंताच सोडा. असा जातो आणि लग्न मोडल्याचा पेढा घेऊनच परत येतो. आणि असं सगळं काही यांनी कटकारस्थान रचलेलं असतं मित्रांनो. आणि आता बटूशास्त्री म्हणतात, नारू बाहेर बाहेर आलाय. तर त्यांची बायको म्हणते, हो हो. आणि तेव्हाच ती म्हणजे आता इकडे पाटलांच्या घरी ती जाऊन आलेली असते आणि मुहूर्तमेढ वगैरे रवलेली ती सगळी काही पूजा वगैरे ती करून आलेली असते. आणि ती एकदमच आता बटूशास्त्रींना म्हणते, अहो आधी हा तुम्ही केसरी पेढा घ्या, पुण्याचा आहे. तर तेव्हा बटूशास्त्री म्हणतात, काय सांगताय, हा केसरी पेढा घेऊन नारू आलाय. आणि त्यांचा तर गैरसमजच झालेला असतो मित्रांनो. आणि ते एकदम आनंदाने उठून उभे राहतात आणि म्हणतात, अरे वा वा, म्हणजे काम फत्ते झालं. असं म्हणून तो केसरी पेढा ते पटकन खातात आणि म्हणतात, अरे वा वा, आनंदाची बातमी. तर त्यांची बायको म्हणते, अहो कसली आनंदाची बातमी, म्हणजे त्यांना तर काही समजतच नसतं. तर बटूशास्त्री म्हणतात, अहो ते राहू देत, हे घ्या अगोदर तुम्ही तोंड गोड करा. असं म्हणून त्यांच्या सुद्धा तोंडामध्ये पेढा घालतात. तर त्यांची बायको लाजूच लागते. तर बटूशास्त्री म्हणतात, अगं इश्य काय इश्य करतेस, या नारोबानं मात्र कमालच केली बरं का. म्हणजे आधी काम फत्ते केलं आणि नंतर हा पुण्याचा केसरी पेढा सुद्धा आणला, म्हणजे सावित्रीचं लग्न मोडलं. तर तेव्हा आता त्यांची बायको म्हणते, अहो हा तुमच्या नारूने आणलेला पेढा नाहीच आहे, पाटलांच्याकडचा आहे, सावित्रीचं लग्न ठरलं ना त्याचा पेढा आहे आणि मुहूर्तमेढीची पूजा सुद्धा झाली आज आणि ती सुद्धा माझ्या हातून, मला दिला मान पूजेचा. तर तेव्हा बटूशास्त्री तर चांगलेच भडकतात आणि तुमच्या हातून पूजा झाली, दिला असेल मान तुम्हाला दिला असेल. आणि म्हणतात, काय हो नारोबा बाहेर उभा आहे ना? तर तेव्हा त्यांची बायको म्हणते, हो हो. तर बटूशास्त्री म्हणतात, मग थांब जरा मी त्यांना भेटून येतो, त्याची जरा पाद्यपूजा करतो, आलोच. असं म्हणून ते आता रागारागात बाहेर येतात. तर तेव्हा लगेच बाहेर आल्या आल्या नारू तर एकदम खुश होऊन त्यांच्याजवळ येतो आणि म्हणतो, शास्त्री बुवा नमस्कार, फुल्यांच्या घरात साप सोडून आलो, सावित्रीबद्दल अशा गोष्टी सांगितल्या आहेत की तुमचा विश्वासही बसणार नाही. तर बटूशास्त्री म्हणत असतात, हो का, हो. तर नारू पुढे म्हणतो, आता ब्रह्मदेव जरी खाली आला तरी सुद्धा काही उपयोग नाही. तर बटूशास्त्री म्हणतात, अरे वा वा वा. तर तेव्हा आता नारू म्हणतो, मला बक्षीस पाहिजे बरं. तर तेव्हा बटूशास्त्री म्हणतात, अहो नारूपंत, आता बक्षीस तर तुम्हाला मिळणारच आहे, पण त्याआधी तुला शाबासकी देतो, तू एवढं काम फत्ते केलेस म्हटल्यानंतर शाबासकी तर पाहिजेच. असं म्हणून त्यांना म्हणतात, तोंड तिकडे कर. आणि तेव्हा नारूपंत त्यानं सांगितल्यानंतर तोंड पलीकडे करतो आणि बटूशास्त्री त्याला हाताने मागून मारणारच असतात आणि थोडं थांबतात आणि परत आतमध्ये जातात आणि काठी घेऊन येतात आणि काठीने त्याला मारूच लागतात आणि म्हणतात, घे बक्षिसी, घे बक्षिसी पाहिजे ना तुला, घे. असं म्हणून एक वर एक, एक वर एक मारूच लागतात. तर तेव्हा नारूपंत तर तिथून पळतच सुटतो. आणि आता बटूशास्त्री म्हणतात, कामं करायला नको, नुसती यांना बक्षिसी पाहिजेत, बक्षिसी. तर इकडे आता फुलेंच्या घरामध्ये रानूजी विचारत असतात, दादा ते धोतरांचं आणि फेटांचं कसं काय करायचं? तर तेव्हा दादा म्हणतात, अहो घ्या की करून हातासरशी. तर तेव्हा राजाराम म्हणतो, होय पण त्यासाठी गणपत साठेच्या दुकानात जावं लागल, कारण नायगावच्या पाहुण्यासनी बी पागोटी घ्यावं लागतील. अहो आपल्यालाच पण आपल्या घरामध्ये पंधरा वीस पागोटी लागतेली. तर तेव्हा दादा रानूजींना म्हणतात, आप्पा तू जा खरेदीला. असं त्यांनी सांगितल्यानंतर रानूजी तिथून चाललेले असतात. तर त्यांची बायको त्यांना थांबवते आणि म्हणते, आओ आओ थांबा जरा. असं म्हणून ती आता त्यांच्या मागे जाते आणि त्यांच्या जवळ जाऊन एकदम हळू आवाजात म्हणते, पागोटी बांधायची केवढी घ- घाई झाली या वर बापाला. तर तेव्हा रानूजी त्यांना तिला थांबवायचा प्रयत्न करत असतात, अगं असू दे ग बाई, गप्प बस. तर त्यांची बायको म्हणते, तुम्हीच गप्प बसा, तुम्ही ढिल्ल पडलायसा म्हणून तर दुसऱ्याचा बस्ता चापत बसायला लागतोय. माझ्या भावाची लेक केवढी देखणी आहे माहिती आहे ना तुम्हाला? तर तेव्हा रानूजी परत तिच्यावरती ओरडतात, म्हणतात, अगं पण आता गप्प बस. तर तेव्हा आता दादा इकडून आतमधून हाक मारतात आणि म्हणतात, काय वहिनी काय झालं? तर तेव्हा रानूजीची बायको आतमध्ये येते आणि म्हणते, काय नाही हो दादा, मी ते असंच म्हणलं यासनी का ते गणपत साठेच्या दुकानात जाण्यापरस मारुती साठेच्या दुकानात जा, एवढंच म्हटलं. तर तेव्हा दादा म्हणतात, अहो घ्या घ्या लवकर घ्या आणि मानपानाचं जे काही साहित्य आहे ते लवकर खरेदी करून या, वेळ नाही देवा आता आपल्याकडं, चला चला. आणि राजारामला म्हणतात, राजारामा तू बी जा. असं म्हणून आता त्या दोघांना ते जायला सांगतात आणि ते आता दोघे तिथून निघून जातात. तर इकडे आता पार्वती म्हणते, काय पण म्हणा पण तात्यासाहेबांच्या लग्नामध्ये मला एकदम चांगलंच लुगडं पाहिजे बरं का. आणि त्यानंतर रानोजींच्या बायकोला विचारते, थोरल्या साहेब हे कसं वाटते बघा बरं. तर तेव्हा ती म्हणते, अगं बाई मला कशाला विचारायलेस, तुझ्या पसंतीने घे की. आणि तिला ती साडी खूप आवडलेली असते. पण इकडे रानोजींची बायको तर खूप उदास असते, तिच्या मनासारखं काही होतच नसतं. तर इकडे आता ज्योती मात्र हरवून गेलेला असतो. तर तेव्हा सगुण अक्का त्याच्याकडे बघते आणि त्याला म्हणते, अरे बाबा तुझं लक्ष कुठं आहे? अरे मी तुला दाखवते लुगडं आवडेल का नाही तुझ्या बायकोला. तर तेव्हा ज्योती म्हणतो, अगं पण मला काय कळतंय त्यातलं. तर तेव्हा सगुणाक्का म्हणते, अरे न कळायला झालंय काय? तर तेव्हा पार्वती म्हणते, अहो तात्यासाहेब लाजू नका, बायको पसंत केली ना व, मग काय लुगडं करता येईना का? असं म्हटल्यानंतर आता सगळेजण हसू लागतात. तर ज्योती म्हणतो, तुला कळते ना व, मग तू कर की. तर तेव्हा पार्वती म्हणते, मला तर करता येतच हो, पण मी कसं आहे ना तुमच्या बायकोला बघितलं नाही, नाहीतर मला एवढा वेळ लागतो व्हय. आणि म्हणते, सांगा लुगडं का शालू, बोला लवकर. तर तेव्हा आता दादा पार्वतीला म्हणतात, अहो सुनबाई नका चिडवू. तर पार्वती म्हणते, घेतली का कड, आता काय वंगाळ बोलले मी, माझी जाऊबाई साजरी नको का दिसायला. तर ज्योती तर अजून म्हणजे त्या विचारातच असतो, म्हणजे वस्ताद जे काही बोललेले असतात त्या सगळ्या गोष्टींचा तो विचार करत असतो आणि त्यातच हरवून गेलेला असतो. पण बाकी सर्वजण मात्र खूप खुश असतात आणि इकडेही रानोजींची बायको फक्त दुःखी असते. तर मित्रांनो आता इकडे सावी जी असते ती कपिलीजवळ येते आणि कपिलेजवळ येऊन म्हणते, अगं हो ग बाई थांब थोडं, आणि कपिले काळजी घे ग बाई तुझी आणि तुझ्या वासराची.
आणि गव्हाणी चारा नसेल तर आबा आणि आईला तू हाक मारशील, पण सांगा बाई. आणि ती आता थोडीशी हळवी होते आणि म्हणते, आता करमायचं नाही, लई आठवण येईल तुझी. आता कुठं तुझ्या घाट्या घोंगरांची गोड किणकिण ऐकू येणार, तुझं हंबरणं पण कानात यायचं नाही. खरं तर सांगू ना, इथून निघ- जाताना ना माझा पायच निघना झालाय कपिले. आणि ती रडत रडत म्हणते, कपे काळजी घे ग बाई. असं ते सर्व काही सांगत रडत असते आणि तिला हात लावत असते. इतक्यात सदा आणि सखा तिथं येतात. तर तेव्हा सदा म्हणतो, मी तुला बोललो होतो ना अक्का इथं असणार म्हणून, बघ, असं तो म्हणत असतो आणि ते दोघे पुढे येत असतात. तर तेव्हा त्यांना बघितल्यानंतर सावी आता आपले डोळे पुसू लागते. तर तेव्हा सखा तिच्याकडे बघतो आणि तिला विचारतो, अक्का तू रडतेयास? तर तेव्हा सावी नाही नाही असं म्हणून मान डोलावते. तर तेव्हा सखा आता सदाला विचारतो, पण अरे अक्का का रडते आज? तर तेव्हा सदा म्हणतो, अगं अक्के नग रडूस, आम्ही हाय की, तुझ्या कपिलेला फुलासारखं सांभाळू. तर तेव्हा इतक्यातच अक्का तिथं येते आणि म्हणते, काय नकोय सांभाळायला, मी खंडोला सांगेन की कपिला अंदनात दे म्हणून. तर तेव्हा सदा सुद्धा म्हणतो, होय होय, आपण पाठवू कपिलेला पुण्याला, आपल्याला वासरूच ठीक. तर तेव्हा अक्का सुद्धा म्हणते, होय होय. तर तेव्हा सावी थोडीशी चिडते आणि म्हणते, अक्का. तर तेव्हा अक्का म्हणते, अगं पोरं चिडवत्यात तुला, समद्यासनी माहिती आहे की तुला लळा किती आहे ते कपिलेचा, पण काय करायचं, मायेचा पदर सोडून घ्यावाच लागतोय आणि नव्या दावणीला गुमान बांधून घ्यायचा. या बाबतीत ना गाय आणि बाय दोन्ही जीव मुकीच बघ, जीवाचा आतल्यात फक्त हंबर. आणि हे बघ, तू कपिलेला घेऊन जा पुण्याला बरं. आणि ती असं सांगत असताना आता तिच्या डोळ्यामधून सुद्धा पाणी येऊ लागतं मित्रांनो. आणि ती आता सावीच्या डो तोंडावरून हात फिरवून तिची नजर काढते. तर इकडे आता फुल्यांच्या घरामध्ये परत दादा आता गडबड करू लागतात. म्हणतात, अरे झालं का तोरण बांधून? अरे ओढून घे त्या बाजूला, खेच खेच. आणि तेव्हा आता पाहुणे मंडळी येत असतात. तर तेव्हा दादा त्यांना म्हणत, अहो किती वेळ, जावा जावा पटापटा आत जावा. आणि त्यानंतर अजून एक ज- एकाजवळ जातात आणि म्हणतात, अरे काय हे कर्दाळण फुलं अशी एवढी एवढी घेऊ नका, अशी टप्परी टप्परी फुलं घ्या, असं एकदम आरास छान झाली पाहिजे. आजपर्यंत आपण दुसऱ्यांची घरं सजवत आलो, आता आपलं घर सजवायचं आहे, झाक झालं पाहिजे बघा, असं ते सर्व सांगत असतात. इतक्यातच आता राजाराम तिथे येतो. तर दादा म्हणतात, अरे राजारामा आलास बरं झालं. आणि त्याला म्हणतात, म्या काय म्हणतो, पान सुपारी पुरली का तुला? तर तेव्हा राजाराम म्हणतो, अहो भांबुर्ड्यातली चार पाच घरं राहिली आहेत तेवढी. तर तेव्हा दादा म्हणतात, बरं उद्या खानवडे आणि धनकवडे तिकडच्या पाहुण्यासने जाऊन तू पान सुपारी देऊन ये. तर तेव्हा राजाराम म्हणतो, बरं होय, पण कडकुळीला कोणाला पाठवताय मग? तर तेव्हा दादा म्हणतात, बघू आप्पा काय म्हणतोय ते. बर ते राहू दे जाऊ दे, तू हे तोरणांचं बघ अगोदर जरा, ये बघ बघ लवकर. आणि त्यानंतर दिवाणजींच्याकडे जाऊन त्यांना म्हणतात, अहो कोणबण मी काय म्हणतोय, मांडव बांधायला माणसं येणार आहेत, नीट नजर ठेवा. आणि हो, आम्ही लग्नासाठी नायगावला गेलो की सगळं काही तुम्हासनीच सांभाळायचं आहे. तर तेव्हा ते म्हणतात, त्याची चिंताच नको दादा. तर तेव्हा दादा म्हणतात, अहो चिंता नाही हो करत, पण तरी बी दोन माणसं हाताशी ठेवा.
असं ते बोलत असतात. तर तेव्हा राजाराम आता जरा बाजूला बघतो, तर तेव्हा त्यांना तिकडून त्याला पाटील येताना दिसतात आणि ते तो सांगतो दादांना, दादा नेवशे पाटील आलेत. आणि इतक्यातच आता पाटील तिथे येतात आणि दादा लगेचच त्यांच्याकडे जातात. तर पाटील रामराम दादा असं म्हणून त्यांना नमस्कार करतात. तर तेव्हा दादा सुद्धा खुश असतात आणि म्हणतात रामराम देवा आणि या या आतमध्ये या असं त्यांना म्हणतात. तर तेव्हा पाटील आता त्यांच्याबरोबर आलेल्या सहकाऱ्याकडून त्यांच्या हातातली दुरडी घेतात आणि त्यांना म्हणतात ते द्या माझ्याकडं आणि तुम्ही घ्या बसा गुळपाणी घ्या असं म्हणून ते आता आतमध्ये जातात. तर इतक्यातच दादा म्हणतात अरे ज्योती सासरे बुवा आल्यात. तर इकडे आता सावी आपलं गाठोडं बांधत असते. इतक्यातच सदा आणि सखा परत तिच्याकडे येतात आणि अक्के अक्के करत असतात. तर तेव्हा सावी त्यांना म्हणते काय रे म्या दिसले नाही की करमत नाही काय तुम्हालाच नाही? तर तेव्हा सखा म्हणतो अरे हाड म्या तर नसणारच आहे तुझ्या लग्नात, ब्याद गेली म्हणून. तर असं त्यानं म्हटल्यानंतर सावी चिडते आणि म्हणते म्या म्या ब्याद आहे, जा बोलूच नको माझ्याशी असं म्हणून ती रुसते. तर तेव्हा सदा म्हणतो अगं अक्के चेष्टा केली, बरं तू डोळे बंद कर बघू. तर सावी विचारते पण कशाला? तर सखा म्हणतो अगं बंद तरी कर. तर तेव्हा आता सावी डोळे बंद करते. तर तेव्हा सदा हळूच आपल्या मागून गाय आणि वासराची एक छान अशी सुंदर अशी मूर्ती असते ती तिच्या समोर धरतो आणि तिला दाखवतो, म्हणतो आता तू डोळे उघड. तर तेव्हा सावी ते बघते आणि खूपच खुश होते आणि म्हणते किती छान आहे आणि विचारते कोणी दिली? तर तेव्हा सदा म्हणतो कोण देईल, आपल्या कुंभाराने बनवलंय, आबांचं नाव सांगून आम्ही बनवून घेतलंय तुझ्यासाठी. तर असं त्यानं म्हटल्यानंतर सावी आता थोडीशी भावूक होते आणि विचारते माझ्यासाठी? आणि तेव्हा सदा आणि सखा एकमेकांच्याकडे बघत छान हसत असतात आणि सावीला तर ते खूप आवडलेलं असतं. आणि मित्रांनो आजचा भाग इथेच संपतो आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत आता सावीची आई छान असं गाणं म्हणत असते आणि सावी ते ऐकत असते. नवरी लेक आहे माझी चंद्राची ग कोर असं म्हणून तिला ती जवळ सुद्धा घेते. तर इतक्यातच आता इकडे फुल्यांच्या घरामध्ये म्हणजे पाटील वगैरे येऊन बसलेले असतात आणि तेव्हा ज्योतीचे मित्र येतात आणि ज्योतीला म्हणतात अरे ज्योती चल, तुला वस्तादांनी तालमीत बोलवले. तर तेव्हा ज्योती मागे पुढे काही बघतच नाही आणि तो उठतो आणि तडक तिथून निघून जाऊ लागतो. तर तेव्हा राजाराम म्हणत असतो अरे ज्योती पण पाहुणा आल्यात. तर तेव्हा दादा आता उठतात आणि ज्योतीला थांबवत असतात, पण ज्योती तर निघूनच जातो. तर तेव्हा आता पाटील उठतात आणि दादांना विचारतात दादा पण पाहुणं खुश आहेत ना व? तर इकडे आता नेमकं म्हणजे दादा ते काही सांगत नाहीत, ते शांतच असतात. आणि इकडं आता नेमकं ज्योती बाहेर आलेला असतो आणि तो एकट्याला मार मार मारत असतो आणि तो म्हणतो बाबा आता मी याला सोडणार नाही. तर तेव्हा बाबा म्हणतात पण मला माझं सामान मिळाले, सोड त्याला. तर तेव्हा ज्योती त्याला सोडतो आणि तो तिथून आता ज्योती त्याला मारत असतो, तो तिथून धावत सुटतो. तर त्यानंतर ज्योती आता तालमीत जातो आणि वस्ताद त्याला त्यांना सगळ्यांना सांगत असतात तुम्ही ऐकलं असेल तात्या टोपे यांच्यावरती इनाम लागला या आणि ते त्यांच्या हातावरती तुरी देऊन तात्या टोपे हिता आल्यात आणि मित्रांनो, तो जो काही बाबा असतो ज्याला ज्योतीने न्याय मिळवून दिलेला असतो ते तात्या टोपेच असतात. आणि त्यानंतर तात्या टोपे तिथं येतात आणि ते म्हणतात, या मोहिमेत हा मुलगा मला हवा. आणि तेव्हा तसं त्यांनी सांगितल्यानंतर आता ज्योती सुद्धा तयार होतो, कारण त्याचा तर नाईलाजच असतो. आणि त्यानंतर आता सर्वजण गेल्यावर तात्या टोपे वस्तादांना सांगू लागतात, शिरवळजवळ नायगावच्या पाटलाच्या मुलीचं लग्न आहे, माणसं त्या लगीन घाईत असणार, त्यामुळे लग्नाच्या आदल्या रात्रीच बार उडवून टाकू, असं ते सर्व काही आता वस्तादांना सांगत असतात. पण यांचं नेमकं काय प्लॅनिंग चालू असतं ते आता आपल्याला उद्याच्या येणाऱ्या भागामध्ये कळेलच. तर मित्रांनो, असेच डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.